मी म्हणलं नवीन वर्ष चांगलं जाईल.
हा, चांगलं चाललं मग.
तुम्ही पाहिलं का माझ्या बाईच्या तोंडातून रक्त किती आलं काल?
हा, ते दात घुसला रे.
कोण रडते? नाही यायचं तुला, तुला नाही यायचं व्हिडिओ मध्ये. आजी काय झालं?
काय नाही.
कोण बसले मग?
बसली ही वाजलं तर.
बर, पिऊ झोपली ती झोक्यात.
हा.
हा, नमस्कार कर चला.
हा. रामकृष्ण हरी.
आता कधी गेले?
आता गेलं परवा दिवशी.
ही पोरगी तिकडं बघती, कॅमेराकडे बघती, काय हिला लय झोप आली मित्रांनो.
<laughs> हा.
तिचे पप्पा झोपत द्याय नाही तिला.
का मग?
तिचे पप्पा म्हणते थांब व्हिडिओ घे मग झोप तू घाल, म्हणून थांबले मग. बाई बाई बाय माझी बाई बाई बाय माझी राजा राजा राजा. चिपू एडिट तिथे
हो.
काय ग बाई? ए पिलू तू काय आणायचं?
झोपू घाल बरं.
ओ बा चल बा का बाबा तुला का करतो तू कसं चहा पिते पप्पाचा.
चहा प्या जा, चहा प्या. चहा प्या. हो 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 हो.
आणि पोरगी रात्री 12 वाजता रडायला लागली, जेच 12 ते 5-6 वाजता रडली डोळे लावून.
का म्हणू?
तर अर्धा एक घंटा झोपती उठती, घंटा झोपती जो उठती, काय माहित तिलाच माहित.
<laughs> हे होत दुखला, होत दुखला असं नाही हो तिचा. मग काही ना काही
रात्री लय रडली येड्यासारखी.
दुखत हो तिचं काही नाही. अशी म्हणजे हिंडती नव्हती अशी.
तिचे पप्पा म्हणते लय दुखत असं म्हणून रडती.
हा,
आणि किती येड्यासारखी हिंडती इकडे पळ तिकडे पळ,
खेळते ना ती.
नुसती चिडचिड करायला ती आज.
हो मा.
दोन दात दिसत असं, दोन दात दाखे दोन दात ते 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 पाहते पाह एवढीच एक दोन दात दिसले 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 सगळे दिसले दात नको ना मा.
अय हो.
म्हणते सांगू नका मी जे मग घरानं कोणाला.
होय.
हो चल चालतं आजी.
चहा करा वा.
हा हा चला. हे कपडे लावून दिले मशीन मध्ये. बघा हे पसारा पसारा. हे पप्पा
तिला चहा करून द्यायचा आणि पाव आहे का? चल मग चहा करून.
हाय पाव आहे, चहा देते करून.
बैस ना बाई शांत आता. मी म्हणलं नवीन वर्ष चांगलं जाईल.
हा, चांगलं चाललं मग.
तुम्ही पाहिलं का माझ्या बाईच्या तोंडातून रक्त किती आलं काल?
हा, ते दात घुसला रे. खेळती आता.
मग आता या रोहिणीने ध्यान दिलं पाहिजे की नाही तिच्यावर?
ते किती ध्यान दिलं, मी ध्यान देते, तिची आजी देते, पण ते का नाही खेळती नाही ना, ती खेळती ना बाबू.
झाली सुरुवात नवीन वर्षाची. आता परत काही जण कमेंट करीन भांडण्यासाठी काही करतो, जे खरं आहे ते तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो.
नाही नाही नाही. हा हा, खरं आहे गोष्ट.
मग
ती का नाही कुठं बी जसं ती खेळायचं.
तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, अगदी इच्छा.
तुम्ही म्हणा
हा, तुम्हाला इच्छा माझी पूर्ण. हा
तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, नवीन वर्षाची हा इच्छा.
हा, आणि आपल्या पाडव्याला असतो नवीन वर्ष, पण आता हे सगळे म्हणते म्हणून आपण म्हणाल बरोबर का?
हा. बर. हां हां. हा हा, जवाय तेव्हाच करा भाऊ.
तर मग मग तिला दवाखान्यात नेलं का नाही रे तुला?
नाही नेलं.
दवाखान्यात बी नका नेऊ म्हणते मग.
राहिलं तिचं, खेळतंय ना ते.
एवढ्या तेवढ्यासाठी कुठं दवाखान्यात नेलतं?
ते खेळतीन ती. हा बा, दात घुसला तिचा वाटात.
हो ना, किती रक्त भांबाल झाली ती.
हा, खेळतीन ती मग ते.
ते ना आता जास्त समजा लागलं तिला.
हां, कुठं भिंडती.
हा,
हिंडती आता कुठं बी.
जास्त समजा लागलं. पिऊ जिकडे चालली तिच्या मागे जाते.
पळतच.
हा, आजीला बी आता ती हे नाही होत, कंट्रोल नाही होत.
तेवढ्या कामाला नाही. हां हां. नाही, मला बी नाही होत.
हो हो करून सोडलं.
हो, तिच्या मनात आलं तर राहते, नाही खळीला आली की बस म्हणते मला जायचं मामाकडं असं.
बर.
ते आले मोठे बाबा आले.
वहिनी.
वहिनीचा माझ्या बापाचा फोन आला होता. कशाचा आता?
आता राहिलेलं मित्रांनो तिच्या तोंडाचं, त्यामुळं ताण नाही आता.
हं, हं. आता
मी म्हटलं काल दवाखान्यात नाही, पण आईन रोहिणी म्हटली की राहू दे, रक्त थांबून जाईल.
आपण तिघंजणं एखादी बार जाऊ आपण मनीषाच्या घरी.
कुठं?
मनीषाच्या घरी, तू, मी आणि रोहिणा.
मनीषाच्या आत्ताच जाऊन आलो आजी मी.
हो, तो आला जाऊन आता.
मग
जाऊ एखादी बार.
काय परत परत तुम्हीच सांगा. तुम्ही आता त्या हिचे पोरग पाहायला चालले ना?
मला तुमच्या संग येते बापा, मी एकली नाही जात.
बर.
गेलो ना आलं आपलं. हं?
थंडी लय बरं आजी तिकडं.
हो.
लय थंडी आहे.
हो.
इकडं कमी आहे.
हं. इकडं लय हे आपल्याला तळ्या चालू.
कुठं? कुठं लय?
इकडं.
इकडं नाही जास्त. तर मित्रांनो चला, आपला व्हिडिओ आजचा एवढाच होता.
बरं.
मी तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि रोहिणीने एक ड्रेस शिवायला टाकलेला आहे, लवकरच तो ड्रेस येणार आहे, तुम्हाला दाखवतो काय विषय. आणि रोहिणीला लग्नासाठी कोणची साडी घेतली, काय घेतली, सगळं दाखवतो. चला इकडे दे. ए बिट्ट्या, कोण चल रे पिप्प्या. हिनं काय केलं माहिती का रोहिणीनं? काल तिला पाडलं,
कधी पाडले म्या? काही खोटं बोललो का?
किती तोंडातून रक्त येईल तिच्या.
कधी?
मी काल म्हणलं जाऊ द्या बोलू ना. अरे नाही रे, आमच्या बाईचं माई बाई एका महिन्यातून 2-3 वेळेस तरी पडती. नाही ना बेटा, नाही का मला टुट्टू, मला टुट्टूला कोणी मारलं?
नाटके.
हे काय नाटके असे? हे काय?
बार बार बंद करते.
इकडे आण तिला.
इकडं आण.
मोटर बंद कर दादा.
हा नाही नाही का म्हटलं पुप्पू.
तिला आली झोप, भलते नाटकी सुचा लागली आज तिला सकाळची.
हा, आणि काय तो महिन्याला तू मिशोन किती ऑर्डर करते सांग बरं.
मी नाही केलं, मनीष ते मला म्हणले ते प्लस ऑर्डर कर सांगण्यासाठी, तर मी ते ऑर्डर केलं.
हा
मी काही एवढं ऑर्डर करीत नाही.
रोहिणी एक दोन वेळेस ठीक आहे रे, आपल्याकडे पैसे आहे का?
मी नेहमी नाही यार. त्या म्हणले पैसे होते म्हणून ऑर्डर केलं. मला काय म्हणतात पैसे संपले तर कॅन्सल करा, कॅन्सल करा.
ते बा तिकडे पाय. हा आता कॅन्सल नाही होत ना ते,
होतं OTP दिल्यावर कॅन्सल होतं.
नाही होत ती कॅन्सल, त्याला पॉलिसी नाही आहे त्या प्रोडक्टला.
कोण म्हणलं?
मग मी आपण चेक केला ना, तो असे काम करते का?
लय पोरगी परेशान करायला लागली, पोरगी लय परेशान करायला लागली हा. लय जीव आहे आणते बापला.
इकडे वर तू, हा इकडे
रडकून नाही आली पोरगी.
बावलीतलं ना.
ए परी इकडे का? तुला बंकू भाया घ्यायचं का? हा घ्यायचं का? आणि मग ते तुला तुझ्याकडे हुडी आहे का? लाईट चालू कर बरं.
लाईटच नाही.
आई कोमल देश पप्पाच फोन आहे.
हा इकडे
हॅलो,
बोला.
तुम्हाला पण काय नाही कोमल बाल.
कायच फोन नव्हता आला का? ते आहे ना, हॅपी न्यू इयर नाही केलं रोहिणी तू? नाटके बरं मित्रांनो मैत्रिणींनो, हे
कशाचे झोप आली नाटकासाठी.
तिच्या तोंडातून एवढं रक्त येत होतं, एवढं येत होतं.
दादा काय करेल वरती?
तू थोडीशी क्लिप काढली मी तुम्हाला दाखवत.
कशाला सांगता, कशाला सांगता तुम्ही? बघा कशाला सांगता, मग कारण कोण सांगता तुम्ही? काय सांगता सांगा लोक. नाही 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 सांगत कोणाला, नाही सांगत कोणाला, नाही सांगत, नाही सांगत तिला.
चल पिले चल, माझ्याजवळ माझं घे ग व्हिडिओ.
सांगू नका हो, नाही सांगत.
धर धर ना. अय
तोपर्यंत रड देता हो तिला, लय रडलेली ती.
इकडे घे.
हा
पुप्प्या चल रे पुप्प्या, कुठं लागलं पुप्प्या तुझा? चल बरं. आपली पुप्पी कोण रे पुप्प्या? ओ ओ हा हा हा.
झोप आली, लय झोप आली, लय झोप आली.
तेच ना.
बंकू भैया बंकू भैया कभी नहार. हा चला ते चहा पी, चहा चहा पी.
परीला हे द्या, हिवडी द्या, डोक्यात घालन करा बंकू भैया.
बंकू भैया बंकू भैया कभी नहार.
बरोबर काही घालते झोपे
आता तर उठली यार रोहिणी ती.
का ती चिडचिडच करायला आजकाल कालपासून माहिती का तुम्हाला, रात्री 12 वाजल्यापासून किरकिर केली तिनं.
डोळे पुस तिचे, डोळे पुस. नाही ग बाई, दात दुखायले का तिचे?
सॉरी सॉरी, चिडचिड करायला, किरकिर धरली तिने माझ्या नुसतं. आता जस जस समजायला तस तस किरकिर करणार ती पोरगी.
खायना नाही, प्यायना नाही.
तयारच गेली ती पुरी.
बरोबर आहे तुझं. ए बघ काय आलं. चल आपण घेऊ हरमाल, हरमाल घेऊ, चल हरमाल घेऊ, हरमाल घेऊ, चल. काय घ्यायचं चल हरमाल, काय घ्यायचं?
बरं एक काम कर ना, चहा तर दे ना मला.
चहा ते दिला.
जे आहे की नाही दूध घेत.
दूध टाकलं ना.
लाईट चालू कर पुर्रे.
लाईट गेलेली ना हो.